ते ते
नमस्कार सगळ्यांना.
इथे टाकत जाते झोपा.
तर अं, जेवण चाललंय या. आता पार जेवायला एक वाजली आहे
मला दूधच घ्यायचं.
आणि बाय हाय. मी केलं तर बटाटा सुक्क जरासा. पोरींला डब्याला पण होईल म्हणलं आणि खायला पण होईल है ना बाई?
मग काय?
आणि बाय म्हणते लय तिखट लागते चिवी खाती आहे आणि मला म्हणते लय तिखट केले
अगं जर आल्यात ग जरांमुळं.
काय खाते शिळ
की बायांना कोणाला घ्यायचं असतं.
होय.
जरामुळं खायला आहे ना हे बटाट. तिला असं म्हणलं मी ग जरा आलं
तर चाललंय जेवण असं. आत्या आहेत इकडं.
चालले तोंडान भांडण हाताच्या तोंडाचं भूक लागली ती. आता बराच टाइम
ते बाबा आता ते दूध उगाच ठेवलंय त्या पातेल्यात सगळं ठेवायचं तापायला.
का?
ती
का ठेवलं
तर चाललंय आत्यांनी आज टिकली नाही लावली कपाळाला.
आली माझी. हा?
हं. कोण आलं
पडली
पडली असं ना ग.
पडलंय पडलंय हं.
कोण येतं दुधाला
अयो नको दाखवू मला.
असू द्या आमच्या आत्यांचं.
दूध करायला लागल.
ती देवाचं चाललंय आवरायचं कारण ती आता दहा दिव काय म्हणतात ती?
दूध गॅसवर थोडा वेळ मांडावं लागल ते.
आता संक्रांत आली आहे आणि मग संक्रांतीला सुतक काढायचं चाललंय हे का नाही?
हम्म.
सुतक काढायचं चाललंय देवाच्या घरातलं ही ती तेवढं.
का ग वाढेल ते?
नाही तसंच खाते व्यवस्थित
मामाच्या आमच्या आल्या तर इथं. जेवा म्हणतात मामाच्या थोडं पण मामाच्या म्हणतात मी जेवली आहे. सकाळी पोरं ही आहे ना.
हम्म.
थोडं जेवा.
हम्म.
भात दुधू काय.
काय खाते?
खा थोडंसं आजारी इथं. पण आजारी असल्यावर थोडं थोडं जेवायचं एकदम जेवण्यापेक्षा आहे का नाही?
हम्म.
जसं भूक लागेल तसं. <laughs> कारण आजारी असल्यावर जीव वाटत नाही.
दे ग काय खाते बांधू.
असू द्या.
काय खाते?
तर या तुम्ही पण जेवायला. अशा आत्यांनी ह्याच्या वड्या केल्यात इथं.
वडील
बेसन पिठाचं.
बेसनच्या वड्या केल्यात इथं. आमच्या आत्यांना लय छान येतात इथं.
बस बस तेवढीच आण लय नको
आपण महाळाला ह्याला करतो का नाही थापी वडी तशा
तसल्या वड्या
हम्म.
बेसनच्या थापी वड्या केल्यात आत्यांनी.
दूध देऊ का?
आणि आवडतात आमच्या आत
वड्या भाकर खाते तेवढी चिटकून
दे वडे.
हां. तर या तुम्ही पण जेवायला या.
तो घेतल्या का नाही तेवढी
नाही खायचेत की बघायचेत की कशा झाल्या ते. असू द्या चाललंय जेवण उशीर झाला या आणि भूक पण लय लागली होती.
नको खायला
म्हणून जसं आहे तसं जेवायला बसलो आहे का नाही?
हम्म.
नाही बाई मी चाललं डोकं.
बाईंनी आमच्या नवी साडी घातली आज छानपैकी.
हम्म.
है ना बाई?
नवन जुनं. आपलं रोज एक घालाय मिळले म्हणजे बाद झालं होय आता.
नवं जुनं.
रोज एक झालाय
रोज एक नवी साडी?
हा
फक्त साडी पाहिजे तिला नवीन.
मला ना काहीच नको. जेव्हा एक दिवस नाही दिलं तरी चालेल.
फक्त साडी पाहिजे नवी आहे ना?
हम्म.
मग काय बाया कुजून जाते त्या पेट्या.
काय त्याला ठेवून करायचंय आता?
ठेवून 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 ठेवून.
आता मी बी नाही
मी काही ठेवत नाही मामा त्या मी रोज एक घालते.
जपा तिथं टप. जपा तिथं टपच आहे.
माझी?
सगळ्या वापराय चालल्या
जपन तिथं काहीच मिळत नाही.
ही आपण गावाला जायचं वर्षात नाही एकदा आणि गावाला जायचं गावाला जायचं मग त्या साड्या जपून ठेवायच्या. काय घेणं ना देणार गावाला एकदा जायचो आपण वर्षातनं.
हम्म.
आणि रोज तसलं राहायचं.
त्यापेक्षा गावाला जाताना नाही चांगलं घातलेलं बरं पण रोज घरी चांगलं
मग काय व्हिडिओ ही काढायचं असतात दाजी खावा त्यात रोज एक साडी घातली आहे का
आणि परत आणि वरण शिव्या गुन्ह्या खायच्या.
दाजी सांगतात रोज एक नवी साडी घालायची. आणून तर देत नाही तर रोज एक नवी साडी घालायची. आहे का नाही? त्यांना दिसतात ना पण ते हाय तर त्या दिसतात ना त्यांना.
आपली
मग काय?
हम्म.
आपली आई आहे किती याला?
हो.
आहे का ना?
चालले
आपली आई देती साडी आपल्याला.
असू द्या माझ
बियाणं आहे आपली आई आहे तर.
मी पण घालते आपलं ड्रेस सारखं.
हा?
मी जास्त मागायचं नाही मी आपलं ऑनलाईन मागवते. काय असतील ते. आहे का नाही बाय?
हम्म.
आणि घालायचं आपलं. असं दे वेगळंच दिसतंय जरा फोनमध्ये असं.
अगं.
अगं काळच दिसतंय म्हणून तर मी आता बदल केला ठेवूनच दिला नकोच म्हणलं.
का?
ते ऊन इकडून येतं इकडून दरवाजा लावला ते सारखं काळं दिसतं.
हम्म.
बरं असू द्या. या जेवण करायला. नको लय विषय वाढवायला.
हम्म, हम्म.
कोणाकोणाचं जेवण झालं कोणाचं नाही झालं. आता ही व्हिडिओ पार यायचा दोन वाजता. तर सगळ्यांची जेवण होईल पण शहर ठिकाणच्या बायका नाही जेवत लवकर.
वड्या खा म्हण.
हम्म.
आहे का नाही? नाही जेव.
त्यांना बी लय पुरावतं घरचं काम.
कामच सारखं बाय बायच्या जातीला सुख थोडीच आहे.
आणि बायच्या जातीला सगळंच करावं लागतं.
सुख नाही.
स्वयंपाक रोजचा ते हाईच रोज ते हाईच.
उलट त्यांना तर जास्त असतं. चहा नाश्ता परत ती भांडी घासा कपडे मसनी लावा फरशी पुसून घ्या.
लय!
आणि परत नि मग
तीच तीच माणूस चेंदा उपसून नको होत.
परत जेवणाची तयारी करा.
मग त्या बाया रागा रागा काय करते त्या मंडईला निघून जाते त्या पिशवी घेऊन.
हा.
बाय फिरून आल्या त्यांना बरं वाटतं.
असं पण काय कोंडून कोंडून राहण्यापेक्षा.
कोंडून दमून दमून जाते त्या.
हा.
मग त्या काय करते त्या? पिशवी घेऊन आपल्या चालायला लागते त्या.
हा.
जाते त्या वर फिरून प्रेस होऊन येते त्या. मग ते काम करते त्या परत.
माणसांना वाटतं की काय काम आहे बायांना घरी.
हं.
आहे का नाही?
हम्म.
असते.
जी करत त्यालाच कळत बया.
बाय सगळ्यांना.
अरे जेवण करा.
या जेवण कराय हा.
मला तर काय भूक लागली ती बोलायची आहे ना.
तुझा सुद्धा नाहीच काय?
पोटात आग पडतीय.
एक वाजली.
हा.
एक वाजली हो बाय.